नमस्कार आमिर दादा, तुम्हाला एक विचारू का?
बोला दादा, बोला की.
माणसं हे वायदी का घेतात? वायदीचा प्रकार काय चाललाय हा?
वायदी प्रकार म्हणजे कसं माहिती आहे का, जे पहिले माणसं होती ती वायदी घेत नव्हती. ते आता एक दोन ते तीन वर्षात वायदीचा प्रकार चालू झाला आहे. का तर जे वायदी घेत होती ती गरीब बैलाकडे सगळी वायदी घेत होती. जे बैलांची जी पळत नव्हती, मोठ्या बैलावर टाकत होते, ते सगळे वायदी घेत होते. मग ती गरीब बैल जी उजा उजेडात आली त्यांनी पुन्हा वायदी घ्यायला चालू झाली. इथनं पुढे ती वायदीचा प्रकार चालू झाला. आज आज असाच कुठला मालक नाही तो वायदी घेत नाही चांगला मोठा बैलवाला. असं आत्ता जी गरीब जी गरीब बैल आहे ती त्यांचं सगळ्यात मोठं नुकसान होतंय. का तर त्यांचा खर्च नाही म्हणलं तर वायदी देऊन नाही म्हणलं तीस पस्तीस हजाराकडे खर्च जातोय. ते बी गटाला गाडी बसली तर, गटाला जर गाडी नसली दुसऱ्यांदा नोंद होत्यात. जर सीमला मार खाल्ले फायनल गुलाल भेटत नाही, संपली वायदीचा सम खेळ संपला, तीस पस्तीस हजाराला घर बसलं. ही वायदी घेतली घेतली म्हणजे पहिल्यापासूनच आता हे दोन तीन वर्ष चालू झाले वायदी घेणं, त्यामुळे हे सगळं प्रकार चालला आहे. जर वायदी घेतली नसती तर सगळ्यांची बैलं उजाडात आली असती, मग अजून बैल बैलांना संधी भेटली असती, बैलगाडी मालका शेतकऱ्यासनी अजून स- संधी भेटली असती. मित्रांनो, मला व्हिडिओ कसा वाटला नक्की आपलं शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.